The next day.
आज शूटचा आमचा दुसरा दिवस आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा.
पोरगी पोरगी हवी मला लाखात एक, मनाने नेक हवी नको ती फेक, मराठमोळी मर्दानी लेक, शोधून दे मला तू गाऱ्हाणं ऐक, जिला ठेवील लाडात माझ्या जपून दिलात, देईन प्रेमाची दौलत सारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी, माझे एकविराय तुला सांगू मी काय, मला मिळू दे नवरी भारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी.
नाही, अजून वीस बाकी आहे ना, पण मी केव्हा नाही राहिले ना. ना बरोबर आता योगी सर्व काय सर थोडासा होईल होईल.
माझे एकविराय तुला सांगू मी काय, मला मिळू दे नवरी भारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी.
अरे माझाच गडबड होणार आहे जरा. परत थोडा मागे घेतलाय
मनाने हवी नको ती फेक, मराठमोळी मर्दानी लेक, शोधून दे मला तू गाऱ्हाणं ऐक, जिला ठेवील लाडात माझ्या जपून दिलात, देईन प्रेमाची दौलत सारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी, माझे एकविराय तुला सांगू मी काय, मला मिळू दे नवरी भारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी.
बरोबर आहे, बरोबर आहे. पहिल्याच लोकेशनला आमचा घामटा निघले. हे बसले छत्र्या बित्र्या घेऊन. हे बघा आमची टीम मेहनत करते. आणि नदीच्या मधोमध पाणी जाते बाजूला, आम्ही आहेत मधोमध. लोकेशन पण असा पकडला आहे का ना सांगलेला बरा. लय हालत खराब झाली आमची चालत येता येता. डागरा डागरांशी चालत आलो आम्ही. काय बरोबर ना? तू तर पाण्याशी आलेस, तुला कसा वाटला? बरा वाटला तुला? बरा वाटलच.
थर्टी फाय लावू. थर्टी फाय सोबत रेडी आता काय? थर्टी फाय सोबत दे ना जरा. थांब ना, थांब. थर्टी फाय सोबत
हा तो करू आपण, तो होईल त्यात ना काय.
तयारी चालू.
चालू आहे आमची. सर कोरिओग्राफर आमच्या सॉंगचे
नमस्कार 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 पनवेलकर.
फुलाविला लावून दगडा बिगडा लावून मस्तपैकी शूटसाठी. त्या आमची मेहनत काय आहे ती. आणि भाईने आमच्या पाण्या बिण्यातले जाऊन फुला आणल्यान, भरपूर मेहनत घेतोय. जो काय क्रेडिट द्यायचा असेल याला देऊन टाक.
सांगायचं ना पहिले आवाज आहे. मग गेली फुकट पिशवी.
पाच
मग नंतर जेवल्यानंतर मस्तपैकी तो
जेवायला तिथेच जेवू, पुन्हा यायला नको इथे.
कुठं
तिथे जिथे असेल तिथेच जेवू.
साडे दहा ऊन,
जेवण आता बनवून घेऊन येणार आहे तो.
अकरा.
अकरा ऊन. आता बाराचा पडणार आहे, उभा होता होता बारा जाऊन पडणार आहे.
तिथं कसं जेवायला
जरी बोललेला वरून बारा जाऊन पडणार, बा उभे राहता राहता.
काय बोलतो
आता मस्तपैकी आमचा शूट चालू होणार आहे आणि दोघांची पण एंट्री झालेली आहे आता. आणि कॅमेरामॅन कॅमेरा जॉईंट करताना काय करताना जॉईंट.
कडे कडेला
काय करता जॉईन
कडे कडे राहून दे इथं, मध्ये मध्ये नको जास्त.
ती तसं पण
इथं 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 विदाऊट चप्पलचीच करेल मी, शूज घालून बघ फक्त, कारण की ते दिसणार नाही ड्रेस मध्ये.
चप्पल गेलं काय प्रॉब्लेम नाहीये
हा
मग मी पण चप्पल घालू?
कुठली? हा ती ती जमल तुला. हा मग असंच करू घे.
आपल्याला. त्यांचं एंडिंग लागेल ना. ऐक ना माझ
हे असं जाणार आहे.
ना ते जाऊ दे.
ते धनु शेटने खूप मेहनत घेतली आमच्यासाठी,
हा इथं ठेव, इथं फक्त तुझं काय ठेवायचं.
भरपूर मेहनत घेतली ते. आणि ऊन लय जोराने, त्याच्यामुळे छत्र्या बित्र्या घेऊन मेकअप चालू आहे आमचा. धना शेट फुल मेहनत घेतो छत्री बित्री धरायला
टायमिंगला भेटला.
आणि मेकअप आर्टिस्ट मेकअप तापाचा काम करतो.
व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित मेकअप केलेले मेकअप आर्टिस्टने आमच्या.
क्या बात कर रहे हैं?
बारीक मासा असेल त्याच्यात.
कॅमेरामॅन घाबरला पाण्यात.
अरे काय बाहेर आलं रे.
मासा असेल बारीक त्यात.
मी होईन तिचा कार गेला गेला का? त्याच्या आधी ऐक, मी होईन मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा होईन.
तीन जात आहे ना? हा. होईन नाही.
हा होईनला ठेव, थोडासा एक टायमिंग भेटला पाहिजे रिॲक्शनला. होईन.
होईन.
अरे काय करतो तू? आणि मग नंतर तो तिच्यापर्यंत.
तिचा तिचापर्यंत ते एक्सप्रेशन आणि मग कारभारीला.
हा कारभारीला भारीला ऍक्च्युली.
हा.
कारभारी एकदा वाजव, एकदा दाखव. टाका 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 त्याला. मी होईन तुझा. चल
हम्म.
कर कर आता जाश. हा घे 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 पुन्हा कर.
फक्त एक तर आता जाश- हा गेला ना टरा टाक इथंच राह.
राऊंड मारलं लगेच.
Okay direct.
हा आणि तो मग
ऊन बराच आहे, बरेच तापले जागा जमीन. आम्ही पाण्याने सगळं उभं आहेत ना. मोबाईल कोणालाच काय समजत नाही, त्याच्यामुळे बघा हिरोईन मोबाईल मध्ये गुंतले, तिला काय तापलं बिपलं नाही, काय पाय बी तिथं भाजत नाही, ती बिंदास उभी आहे. तो सगळा मोबाईलचा कमाल आहे. ज्या ज्या हातात मोबाईल आहे त्याला काही फरक पडत नाही. <laughs> ज्या ज्या हातात काहीच नाही बघा ते पाण्यात.
भारी माझे एक विराय तुला सांगू मी काय, मला मिळू दे नवरी भारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी. माझे एक विराय तुला सांगू मी काय, मला मिळू दे नवरी भारी, मिळू दे नवरी भारी, मी होईन तिचा कारभारी.
थोडा एकदा बघू दे मध्ये.
बघून घे, इथे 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 या इथे तू हा नाही तर इथे या साईडला आहे.
इकडे ये, इथं ये. तिथून जा ना बुटा जातील. तिथून जा, तिथून जाशील बुट.
त्या मागच्याला दिसत नाही तरी टाचावरती करून बघतोय.
मैं मैं क्या बोलूं, क्या बोलूं मैं, क्या नहीं, तुम लोग एक्सपेक्ट क्या कर रहे हो इस वक्त, मैं क्या बोल सकता हूं?
वाटतं चांगली, फक्त आपण जरा टाइम मध्ये आला ना.
त्याला त्याला एकदा प्ले कर, ऐक ना, प्ले करून दे जरा.
पाणी प्यायला ब्रेक झाला आमचा, ब्रेक सिस्टीम आहे.
सेम घे, येईल बघ.
धावत धावत
गाण्याचा शूट चालू असताना आमची हिरोईन तर दमलेच, पण आमचा पण घामटा निघले, आम्ही पण दमले.
आमचं घामटा ना, आमचं सगळ्यात निघले.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
आणि घे ना वॉक. त्यांका काय होतं माहिती का, सर्कल गेम होतोय.
वरून सर्कलचा करू आपण नॉर्मल.
सर्कल मध्ये त्यांचा गेम होतोय ऍक्च्युली.
घ्या घे, एडिट मध्ये करू मग.
झाड बघ आपलं कसलं भारी दिसतंय.
कसं झालं शूट आपला?
कडक, एक नंबर. एवढा आम्ही सेटअप केलेलं त्याचा आता असा भारी लुक आहे ना, तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये असा फुल सेटअप. ही झा झाडं आम्ही लावलेली आहेत, दाखव झाडं एकदा. म्हणजे मी नाही, सगळ्यांनी तू आणलेली आहेत.
आम्ही सगळे लावलेले ते झाडं, सगळ्याही मेहनत घेतलेली आहे.
आर्ट आर्टिस्ट.
कोई नाही, कोई नाही, कोई नाही. मला कळालं, मला कळालं.
कसा वाटला?
लय भारी.
झाला ना आपला शूट? फायनली आमचा टेक पूर्ण झालेला आहे. आता दुसऱ्या टेकची सुरुवात करणार आहेत आम्ही.
आहे आहे. मामा, पाणी आहे ना, पाण्याची बॉटल आहे ना?
टचअप करताना शेट.
बसेल नाही तर शेताच्या डोक्यात.
काय बोलतो मित्रा, क्या बोलतो पब्लिक?
काय चालू आहे तुमची चर्चा?
गाणं तर बघितलंच असेल आमचा.
पेरेंट्स की टोली.
आवडला तर जरा लाईक शेअर कमेंट करा. शिकांकर नका.
बांधाबांधी चालू आहे आता.
आता सगळा आम्ही पॅकअप करतो.
ए गाडीची चावी कुठे बघ रे माझे.
शूट झालेला आहे आमचा आता. आता सगळा पॅकअप, आता जाऊन जेवणार. आता सगळ्यांना भूक लागले, त्याच्यामुळे आता जेवायला जाणार, पहिले जेवून घेणार. आता कधीपासून जेवणाची वाट बघत होतो आम्ही. ही थोबारा सगळ्यांची बघा,
कौशल सांगू तू चटणी खाय बघ. खाली ना.
ही थोबारा सगळ्यांची पामले. आणि आमचं जेवण घेऊन आले आर के बाय, आर के बाय आले जेवण घेऊन. जेवणाची उत्तम सोय केलेली आहे आमची.
भाजी आणले ना कापता कापा लय बनवला तुम्ही.
लय भाजी आणली.
अरे तुम्ही काय करता कोण बोलतो धरण चिकन राईस.
जेवण झालेलं आहे आता. आता आम्ही आलो दुसऱ्या लोकेशनला. हिरोनीचा थोडासा शूट आहे तो करायला. बघ कड्डू आणले आता या शूटला.
चालू आहे तर आता हे
ए घनश्याम आलेला आहे.
त्यांना आता इकडे घ्यावं, नाही हिला मध्ये ठेवू, याला घेऊन.
थांब जरा, निक्कीला मी विचारतो. निक्की, कसं वाटतं तुला घराबाहेर आली तू आता एक शंभर दिवसांनी?
अच्छा शुभ.
नाही, तिला बरं वाटतं.
नाही, बरं वाटतंय तिला आता. ती काहीच बोलायच्या मूड मध्ये नाही.
एवढी एवढी शांत ती ती कुठची
बाई
हा, हो बोलली.
बाई
बाई काय प्रकार, बाई काय प्रकार
काय करूया
आणि आता आमचा निक्की बरोबर शूट आहे.
एक नंबर करून
नाही, तू आखरी दे ना, येतील त्या.
अरे राज करेल तुझ्यासाठी चल.
काय बोलली ती? अगदी बोलतो ट्राय केलं ना त्यांनी.
ना ती बोललीच तसं, राज करेन तुझ्यासाठी असं बोलली.
नाही, तिला वेगळी बोलली.
ती बोलली प्रमोशन करशील ना
रास करेल रे तुझ्यासाठी असं बोलली.
आ
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं।
बाई त्या आरबाज टाईप आहे त्या.
अगं, रास केलं तुझ्यासाठी असं होतं. हा, राहून दे ना. थोडस मागे ते ते येईल का तुझ्यासमोर?
पण ही एक खरी गोष्ट आहे, निक्की एका बाजूला आहे ना अख्खी अख्खा घर एका बाजूला आहे.
हे बघा निक्की.
बघा
आणि इकडे अरबाज दाखव. अरबाज
हे अरबाज इकडं
अरे आता सूरज आहे.
नाही, बी टीम निक्कीशी पंगा घ्यायला चालले. या का असा
कोणाला वाटेल घाबरते.
एक मिनिट, पकडते पकडते.
तू एकदा खेळ कर.
हा, पकडलं पकडलं.
हा, एक हातात तिच्या हातीत
शांत शांत.
गोल गोल गोल.
फिरव.
इथे माझ्याकडे फेस येऊन दे, माझ्याकडे फेस येऊन दे, माझ्याकडे फेस येऊन दे.
ऐक ना, त्याला एक नीट पकडतो, स्ट्रगल मध्ये पकडलेला वाटतोय तो.
जरा थोडं प्रेमाने पकड ना असं.
प्रेमाने पकड.
या साईडला फेस.
सुटला हिच्या हातात दादा, जाऊ दे का.
सुटला परत तो, लूज होतो मला.
एक दोन पावलं चाल पुढं चालताना आली तरी चालेल.
हे आलं, हे भेटलं, एक नंबर.
हे पाहिजे.
हा, मग तस
अरे तू तुझा पाय तुझ्या पायाला लागलंय.
ना ती भेला नाही बरोबर.
तो बघ ना, ते- त्यांनी बघ कसं पकडलं बघ ना.
अरे मग असं कर ना त्याला.
अरे काय होते, तो तो तिचा इथे घुसतोय कसा.
आपल्याला थांबली ती.
अरे एवढं पुरेसं नाही.
तुम्ही आता आता कड्डू पकडलेला, तुला कसा वाटला शूटला?
काय पकडलेला?
कड्डू.
कड्डू.
अरे बेबी वो.
बकरीचं पिल्लू.
हा, तेच ते.
Okay okay. हे नवीन शब्द होता माझ्यासाठी. इवन ते सुद्धा नवीन होतं मला.
फोन आला, फोन.
असं सवय नाही अजिबात. मी डॉग्स, कॅट्स कधीच असं अंगावरती घेत नाही, त्यामुळे त्यांचा टच असा वेगळाच वाटतो.
हॅलो, फोन आला, फोन.
आणि खरंच खूप वाईट वाटलं मला की जे त्याच्यासोबत त्याला जसं ट्रीट केलं त्याच्यावर खूप वाईट वाटलं, पण मला पण सवय नाही, सो समजून
त्याचा गला दाबून.
नाही, ती घाबरलेली.
घ्या गाईज.
आणि आम्हाला बघून असं वाटत तू बरीच घाबरलेली.
बरीच
खूप जास्त
गाडी चावी
मी अशी
भयंकर अशी करत होती मी.
बरीच नाही, बरी घाबरलेली मी.
बघू आता.
घाबरल्यामुळे तसं झालं ते.
हा ना.
असू द्या.
एन्जॉय कर थोडं, हस दे आणि हस थोडं, नंतर हळूहळू सगळं राहून दे.
असं पण उडव.
कर रोल, रोलिंग अँड ऍक्शन. थांब जरा, एक क्लोज घेऊन दे.
ऍक्शन.
जास्ती पाणी घ्या हातात.
कर आंघोळ डायरेक्ट. फेसवर घे ना.
हा, यो बा-
काउंटिंग वर दुसरी ठीक सॉन्ग काय one two three and four असं बोलतो. ठीक आहे, five six seven go, one two three and four.
बाकीचं आमचं सगळं शूटमध्ये बिझी आहेत आणि आमचं रोशन भाई बघा कायम बिझी आहे. रोशन भाईचं आमचं खेळ बघा, केला बघा भावासनी माझे एकदम भारी आहे का नाही आयडिया? कसा भाई, कसा आयडिया तुझी?
त्याचं लोकेशन चेंज तयार करा.
आणि आबी आमच्या आबी भाईचं पण, आबी भाईचं पण केस एकदम भारी, कसं झापूक झुपूक.
खालून फोटो काढ.
हे धर दाखवू तू.
लोकेशनवर पोचायला आम्हाला डोंगर चढायला लागतं.
हे बघा परिस्थिती
शेताडीतून वाट काढून काढून
काय लोकेशन बघले, दमलो चढता चढता.
आमची. घे बघ चॅनल वाल्यांवर असं धरू धरू ओरी ओरीत नाही.
हे असं ओरी ओरीत कोरिओग्राफर कॅमेरामॅन तो कोरिओग्राफर चालले, आले डुले महात्मा फुले.
झाला संपला कॅमेरा खाला.
एकदम असा टेकडी उतरल्या डोंगरावर शूटसाठी, दमले सगळी टीम. डोंगर चढताना
काय करतो, एक असा ट्राय कर, नाही मग असा ट्राय असं घेऊ मग पहिले, नंतर तो करू.
हिरो दमले असेल.
तो वरून मेन जो ऊन आपल्याला मला वाटलं शूटला असंच काहीतरी होईल. कुठं?
ते सोडा, आम्ही ज्या प्लेसला गेलेलो ना, कसली भारी प्लेस आहे माहिती का?
इथं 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 राहू का?
ना इथे इथे
सगळ्यात मोठी गोष्ट, जो आम्हाला साऊंड पाहिजे होता आमचा आर के भाई तोच विसरलेला आणि धावत पळत जाऊन त्यांनी साऊंड आणलेला आहे, त्याबद्दल त्याचे धन्यवाद.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
ते बोलतोय. ठीक आहे, चल बघूया. आता येईल की ऍक्च्युली करता करता खाली येतो. हा बघ वरून हा आहे, होईल का एकदम प्रॉपर सुटसुटीत दिसतो. थोडासा यांचा तुम तुमचा गॅप कमी कर ना थोडासा, बाहेर बाहेर.
एक नंबर.
हे
डबल रिटर्न.
आजी पण स्ट्रेट एकदम.
रोलिंग.
अरे बैऱ्या कैऱ्या थांब डोकरे.
ती आजी काय थांबली नाही.
जा पुरं चालत पुरं बघ.
ती आजी आता काय थांबली नाही. मला वाटतं आजीला काय आवाज ये नाही. आजीने सगळा प्लॅन चोपट केला, चोपट. आणि आमचा माणूस आता आता कोसळले. कसं वाटतं आपल्याला?
भयंकर लागलं, माझं एक साईड गेले.
मी आधीच बोललेलो डोंगरावली उतरताना सावकाश सावकाश उतरताना आला ना, त्याच्यामुळे गाडी स्लिप झाली आमची. थोडक्यान थोडक्यान ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट.
रोल.
पोरगी हवी मला लाखात एक, मनाने नेक हवी नको तिथे. पोरगी हवी मला लाखात एक, मनाने नेक हवी नको तिथे. मराठमोळी मर्दानी लेक शोधून दे.
चल आम्ही खाली चल.
इथला शूट आमचा कंप्लीट झालेला आहे आता. आता हिरो आणि हिरोईन. हा आता नेक्स्ट लोकेशनला आम्ही शूट करणार आहेत.
तिथूनच बॅलन्स करून आणायला लागेल. हा, थर्टी फाय बॅलन्स तिथेच कर, इथे जमणार नाही बॅलन्स करायला.
इथला शूट झालेला आहे आमचा, पॅकअप केला इथला आम्ही. मागं राहिला.
गणपती बाप्पा मोरया. आणि पॅकअप झालेला आहे. धन्यवाद.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय.